नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. भंडाऱ्यात डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार घोषित. नागपुरातून विकास ठाकरे, रामटेक रश्मी बर्वे तर गडचिरोलीचे नामदेव किरसान काँग्रेसचे उमेदवार. पहिल्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाने आपल्या अधिकृत उमेदवारांचे नावं घोषित केले असून भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघासाठी डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांचे नाव अधिकृत उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले आहे. तर पहिल्या टप्प्यात होऊ घातलेल्या नागपूर मतदारसंघासाठी विकास ठाकरे, रामटेक मतदारसंघासाठी रश्मी बर्वे तर गडचिरोली मतदारसंघासाठी नामदेव किरसान यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. अद्यापही चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा तिढा सुटलेला नाही आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नकार दिल्याने अखेर उच्च शिक्षित असलेले डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांच्या नावावर काँग्रेसने शिक्कामोर्तब केले आहे. भंडारा गोंदिया जिल्ह्यात दुधाची क्रांती घडवून शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक उपलब्धता करून देणारे सहकार महर्षी स्वर्गीय यादवराव पडोळे यांचे चिरंजीव असलेल्या डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्यासह काँग्रेसच्या विजयासाठी भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. अद्याप भाजपने आपला उमेदवार घोषित न केल्याने भाजप कार्यकर्त्यात संभ्रम निर्माण झाला आहे. भाजपच्या उमेदवारांचे नाव घोषित झाल्यानंतरच खरी रंगत येणार असल्याने होळीच्या रंगानंतर विजयाचा गुलाल कुणाला लागतो याकडे मतदारांची नजर लागली आहे.